सर नमस्कार.
नमस्कार. एकनाथ पांडुरंग साळुंके.
आता हा तुमचा कांदा प्लॉट आहे, बरोबर?
हो. हं.
आता हे पूर्ण सर क्षेत्र किती आहे?
दीड एकर आहे. चाळीस दिवसात पूर्ण झालेलं आहे.
एवढ्या ढगाळ वातावरण आहे, बरोबर की नाही?
हो.
आणि बाकीचे जे इतर प्लॉट आहे, आता बघायला जर गेलं तर पूर्णपणे माना त्यांचे टाकलेलं आहे आणि ह्या प्लॉटमध्ये असं काही दिसत नाही आहे.
हं. हं. नाही.
असं काय वेगळं केलं आहे तुम्ही याच्यामध्ये?
आपल्याला शेड्यूलप्रमाणे तुमचं खते वापरलेले आहे.
तुम्ही मला सांगत होते का एक शेतकरी मित्र तुमच्या आले होते प्लॉट बघण्यासाठी, काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
त्याचं म्हणणं आलं की जी पाच जी म्हणे ही जाड वाटते म्हणे त्याच्या भरता आणि त्याची तर बारीक वाटते म्हणे.
मग त्यांनी तो केमिकलवरती केलेला आहे.
हा.
आणि जर समजा तुम्हाला एस सी जर भेटलंच नसतं तर ह्या प्लॉटची काय कंडिशन असते?
हं. त्या त्याच कंडिशनमध्ये असता.
पूर्णपणे काळोखीवरती आहे आणि एकसारखा वाढलेला आहे, कुठं पण असा खालीवर दिसत नाही.
हं. हं.
उत्पादनामध्ये किती बदल होऊ शकतो?
पाच दहा टक्के म्हणजे पहिलंच वर्ष आहे आपलं, त्यामुळं पाच दहा टक्के होऊ शकतं.
पाच दहा की पहिल्या वर्षी शंभर टक्के बदल हा एवढा विश्वास का बरं तुम्हाला?
हा, शंभर टक्के होईल. एवढा विश्वास म्हणजे आपण याच्या अगोदर मिल्क चार्जर वापरलेले तुमचं गाईला काही एका गाईना दोन करोड दिली.
गाईसाठी तुम्ही वापरलेलं आहे. हम्म.
एक गाय बिमार पडली होती.
हम्म.
मी असं ठरलं का गेली तर हरकत नाही, पण मिल्क चार्जर द्यायच त्याला सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाइम अडीचशे ग्रॅम डायरेक्ट अडीचशे दिलं.
हम्म. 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 अडीचशे ते तीनशे ग्राम म्हणजे अगोदर तुम्ही सुरुवात मिलच्या बसून केली, ती तुम्हाला अनुभव आला हा, आणि त्याच्यानंतर मग तुम्ही शेतीमध्ये वापरण्यास सुरुवात केली, बरोबर आहे.
हां हां मिल हां मिल्क चार्जरचा अनुभव होता. हो, शेतीमध्ये वापरण्यास सुरुवात केली. चांगलं आहे खतं आहे, रिझल्ट आहे.
ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद.